नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सोन्याच्या बाजारातील काही जे चढ उतार आहेत, जो अहवाल आहे तो आपण आज बघणार आहोत की सोन्या चांदीच्या तेजीवर म्हणजे सोन्या चांदीचे जे भाव वाढत होते त्याच्यावरती ब्रेक लागलेला आहे. कारण की चांदीत अकरा हजारापेक्षा जास्त घसरण झाली आणि सोन्याचे काय भाव आहेत ते आपण आजच्या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजची नोटिफिकेशन पडत जाईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की चांदी अकरा हजारांपेक्षा अधिक दराने घसरलेली आहे, तर सोन्याचे भाव काय आहेत? तर दोन दिवसांच्या वाढीनंतर सोन्याच्या भावात घसरण नोंदवण्यात आली, कारण अस्थिर बाजारपेठेत गुंतवणूकदारांना नफा वसुली करण्यावर भर दिल्याचं समोर आलंय. आता ते काय आहे आणि नवीन भाव काय आहे ते आपण बघूया. मंगळवारी सकाळी देशांतर्गत वायदा बाजारात सोन्याचे आणि चांदीच्या किमतीत घट दिसून आली. एम सी एक्स एप्रिल महिन्यासाठीचे सोन्याचे वायदा दर एक पॉईंट सहा टक्क्यांनीच म्हणजेच सुमारे दोन हजार पाचशे रुपयांनी घसरून एक लाख पंचावन्न हजार पाचशे शेहेचाळीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर आले. त्याचप्रमाणे चांदीचा वायदा दर चार टक्क्याहून अधिक म्हणजेच अकरा हजार रुपयाहून जास्त घसरून दोन लाख एकावन्न हजार पाचशे चौवेचाळीस रुपये प्रति किलोवर पोहोचलेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील स्थिती काय आहे? तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्याच्या किमती सुरुवातीच्या व्यवहारात एक पॉईंट चार टक्क्यांपर्यंत घसरल्या आणि काही काळासाठी त्या पाच हजार डॉलर प्रति औंसच्या खाली गेल्या होत्या. मात्र नंतर या नुकसानीची काही प्रमाणात भरपाई झाली. एकोणतीस जानेवारी रोजी सोन्यानं आपला विक्रमी उच्चांक गाठला होता. तेव्हापासून सोन्याच्या दरात आतापर्यंत सुमारे दहा टक्क्यांची घसरण झाली आहे. तरीही यावर्षी सोनं मजबूतीनं वरच्या पातळीवर आहे. सिंगापूरमधील सकाळी आठ वाजेपर्यंतचा स्पॉट गोल्ड शून्य पॉईंट पाच टक्क्यांनी घसरून पाच लाख बत्तीस हजार सॉरी पाच लाख त्रेपन्न डॉलर प्रति औंसवर पोहोचले. तरी चांदी एक पॉईंट आठ टक्क्यांनी घसरून एक्क्याऐंशी पॉईंट ब्याण्णव डॉलरवर आली. प्लॅटिनम आणि पॅलेडियमच्या किमतीतही घसरण दिसून आलेली आपल्याला बघायला मिळते. तर आता घसरणीचं मुख्य आणि प्रमुख कारण काय? तर सोन्याच्या चांदीच्या दरात घसरण हे होण्यामागं अमेरिकन डॉलर इंडेक्समधील वाढ हे एक मुख्य कारण आहे. हा इंडेक्स शहाण्णव पॉईंट ब्याऐंशी वरून वाढून सत्त्याण्णव पॉईंट एक वर पोहोचलेला आहे, ज्याच्यामुळे परदेशी खरेदीदारांसाठी डॉलर आधारित सोनं महाग झालं. या व्यतिरिक्त या आठवड्यात जाहीर होणाऱ्या अमेरिकेतील रोजगार आणि महागाईच्या महत्त्वाच्या आकडेवारीपूर्वी गुंतव गुंतवणूकदारांनी सावध भूमिका घेतलेली आहे. या आकडेवारीवरून भविष्यातील व्याजदरांच्या संदर्भात संकेत मिळण्याची अपेक्षा आहे. आता बाजाराची पुढची दिशा काय असेल? तर जानेवारीच्या अखेरीस मौल्यवान धातूंमध्ये मोठी घसरण झालेली होती. आणि मात्र दीर्घकालीन तेजीसाठी कारणीभूत असलेले घटक जसं की वाढलेले भूराजकीय धोके, मध्यमवर्ती बँकांकडून होणारी खरेदी आणि सरकारी रोखे व चलनांमधून गुंतवणूकदारांचं बाहेर पडणं हे अद्यापही प्रभावी राहिलेलं नाही किंवा नाही आहेत आणि प्रभावी आहेत असं म्हटलं जातं. ब्लूमबर्गच्या मते डायटचे बँक एजी आणि गोल्डमॅन सॅक्स ग्रुप इंक सारख्या अनेक बँकांनी आपल्या मालमत्ता व्यवस्थापकांनी बुलियनच्या पुनरागमनाला पाठिंबा दिलेला आहे. जानेवारीमध्ये चीनच्या मध्यवर्ती बँकेने आपली सोन्याची खरेदी सलग पंधराव्या महिन्यापर्यंत वाढवलेली आहे. ही अधिकृत मागणीची मजबूती दर्शवते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलं की सोन्याच्या आणि चांदीच्या भावामध्ये घसरण होऊन तर सोन्याचे आत्ताचे काय भाव आहेत, ताजे बाजारभाव काय आहेत ते आपण बघितलेले आहेत. आता सोन्याचे आणि चांदीचे बाजारभाव जर आपण बघता, मध्यमवर्गीय लोकांना, मिडल क्लास लोकांना सोनं घेणं परवडण्याजोगे सोन्याचे आणि चांदीचे भाव राहिलेले नाही आहेत. तर आता तुम्ही बघू शकता, आता लग्न करणं वगैरे किंवा गुंतवणुकीसाठी सोनं करणं खूप म्हणजे खूप अवघड होऊन बसलेलं आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर रोजचे अपडेट सोन्याचे तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळत जातील, बाजारभावही भेटत जातील, तर त्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.